कोणत्याही पार्लर किंवा क्रीमशिवाय घरातील वस्तू वापरून हातापायावरील काळवटपणा, चेहऱ्यावरील डाग किंवा मानेवरील आलेल्या काळ्या लाईन किंवा डाग पूर्णपणे नाहीसे करा. एका घरगुती उपायाने घरातीलच वस्तूचा वापर करून अगदी स्किन टॅनिंग असो किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे खूप जुने डाग त्याला सहज तुम्ही काढू शकता. फक्त एकदा वापरून बघा, पाच मिनिटात त्याचा रिझल्ट मिळतो. आणि हो, यासाठी आपला एकही रुपया खर्च होणार नाही, घरातीलच वस्तू आपण वापरणार आहोत, त्यामुळे आजच करून बघा. चला तर यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये आपल्याला टाकायचा आहे कॉफी पावडर. अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे कॉफी पावडर. तर इथे बघा, कॉफी पावडर जे आहे ना ते त्वचेला आतमध्ये जाऊन, त्वचेच्या आतमध्ये जाऊन क्लिनिंग करण्याचं काम करतं, त्यामुळे मी कॉफी पावडर वापरलेला आहे. तुम्ही पण नक्की वापरा. जास्त नसेल कॉफी पावडर तर पाच रुपयाला एक पॅकेट मिळतं, ते देखील घेतलं आणि त्यातील थोडं वापरलं तरी चालतं. आणि त्यानंतर बघा, इथे आपल्याला लिंबू टाकायचा आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, त्यामुळे कसं ते स्किन क्लिनिंगमध्ये, स्किन व्हाईटनिंगमध्ये खूप कामी येतं. अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे थोडासा शॅम्पू. अगदी थोडासा शॅम्पू टाकायचा आहे आणि हे मिश्रण पूर्ण असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे दही. अगदी आपल्या स्किनला मॉइश्चराईज ठेवून क्लिनिंग करायची असेल, म्हणजे अगदी त्यावर ओरखडे होऊ द्यायचे नसेल किंवा स्किन खूप जास्त ड्राय होऊ द्यायची नसेल, तर यासाठी आपल्याला इथे दही क्लिनिंगचं देखील काम करतं, आपल्या स्किनला रिकवर करण्याचं काम देखील हे करतं. त्यामुळे इथे आपल्याला एक चमचा दही नक्की वापरायचा आहे. दही टाकून चांगलं याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता बघा, हे जे मिश्रण आहे ना तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, अगदी गरजेनुसार. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं इनो किंवा खायचा सोडा. तर इथे मी इनो थोडासा वापरलेला आहे. आता इथे आपल्याला याला इनो टाकून चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि हे मिश्रण बघा, जसं म्हणलं कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार तुम्ही. एक ते दोन व्यक्तीसाठी एवढं पुरेसं होतं, कारण की अगदी थोडंसंच लागतं. फक्त लक्षात ठेवायचं की बनवून ठेवायचं नाही, इन्स्टंट बनवायचं आणि इन्स्टंट वापरायचं, म्हणजे कसं याचा रिझल्टही तेवढाच लवकर आपल्याला मिळतो. तर बघा, आता चांगलं मी यामध्ये ना इनो टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं खोबऱ्याचं तेल, म्हणजे कोकोनट ऑइल. अगदी चार पाच थेंब मी यामध्ये टाकलेले आहेत, जे की आपल्या स्किनला नरिश करतं आणि त्यासोबतच अगदी स्किन क्लिनिंगमध्ये देखील हे कामी येतं. आणि त्यामुळे इथे याला आपल्याला नक्की वापरायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पीठ. इथे पीठ तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, बेसन पीठ जरी वापरलं तरी चालतं. मी बेसन पीठ अर्धा चमचा यामध्ये टाकलेला आहे, जे की आपल्या त्वचेसाठी चांगलं देखील असतं आणि अगदी क्लिनिंगचं काम होऊन आपली त्वचा जी आहे ते परमनंट अशी उजळ राहावी यासाठी देखील इथे आपल्याला बेसन पिठाचा नक्की वापर करायचा आहे. तर बेसन पीठ टाकून चांगलं मी याला व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तर तुरटी जी आहे ना तर ती अँटीबॅक्टेरियल म्हणून देखील वापरली जाते. त्यासोबतच अगदी ह्याला तुम्ही जर वापरलं ना तर याचा रिझल्ट तुम्हाला अगदी एका सेकंदामध्ये जाणवेल. आणि त्याचसोबत ना आपल्या त्वचेसाठी तुरटीचे भरपूर असे फायदे आहेत. तर तुरटीचा खडा मी खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घेतलेला आहे. त्याचं पावडर माझ्याकडे आहे, तर चुटकीभर पावडर मी यामध्ये टाकत आहे. तुमच्या इकडे तुरटी मिळत नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण मिळत असेल एक दोन विचारून बघा किंवा आपल्या घरी देखील असते तर नक्की वापरा जर असेल तर, कारण की याचे रिझल्टही तेवढेच चांगले आहेत. तर बघा तुरटीत टाकून मी याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता हे मिश्रण कधी कुठे कसं वापरायचं चला बघूयात आणि याचा लाईव्ह रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता जसं बऱ्याच वेळा काय होतं अशा प्रकारे ना पाय खूप जास्त घाण होतात, टॅनिंग होते किंवा एक काळे डाग व्हायला लागतात. तर त्यासाठी काय करायचं, हे मिश्रण जे आहे ना तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे जिथे डाग आहेत त्या ठिकाणी लावायचं आहे. तर डाग जिथे असतात ना त्या ठिकाणी लावून चांगलं पाच दहा मिनिट ठेवायचं. पाच दहा मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर बऱ्याच वेळा ना तळ हातावरती देखील डाग होतात. माझ्या तर तळपायावरती, तळ हातावरती किंवा बोटांच्या जॉईंटवरती हे डाग असे खूप जास्त होत होते. तर मी याचा वापर केला, याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे, तो आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघू शकता. आता बघा याला लावून ठेवायचं पाच दहा मिनिट. थोडं कोरडं वाटत असेल तर ओला हात घ्यायचा आणि फक्त असं स्क्रबिंग केल्यासारखं, थोडं चोळल्यासारखं हळूवारपणे चोळायचं. जास्त घासायची गरजच पडत नाही किंवा स्क्रबर काही दुसरं घ्यायची देखील गरज नाही. तर बघा असं चांगलं याला मी ना थोडं चोळून घेतलं. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं किंवा ओल्या कपड्याने जरी पुसलं तरी चालतं. तर बघू शकता कसं आतमध्ये जी घाण होती त्वचेमधील घाण का बाहेर काढून हे क्लिनिंग करत आहे. खूप चांगला अमेझिंग रिझल्ट येतो. आणि यासोबतच बघा यामध्ये ना आपल्याला जास्त वेळ द्यायची गरज नाही. सोबतच आपण बऱ्याच वेळा हातपाय असे खराब झाले, स्किन टॅनिंग झाली की मेनिक्युअर पेडिक्युअर करतो, पण यामध्ये पैसे घालण्यापेक्षा हा उपाय करून बघा. बघा कसला चांगला तुम्हाला रिझल्ट मिळतो. अगदी मी तर म्हणेल बऱ्याच जणांच्या ना मानेवरती खूप डाग होतात आणि ते डाग असं वाटतं की किती जास्त मळ आहे, घासलं तर निघेल, पण साबण लावा काही करा ते डाग निघत नाहीत. तर त्याला देखील तुम्ही काढण्यासाठी याचा वापर करू शकता. तर बघा पाय अगोदर कसा होता आणि आता कसा किती छान स्वच्छ झालेला आहे. आणि हातावरती देखील अशा प्रकारचे जर तुमच्या डाग असतील, जसं इथे तुम्ही हे जे मिश्रण आहे ना तर ते पूर्ण बॉडीसाठी देखील वापरू शकता. बऱ्याच वेळा अंडरआर्म्समध्ये देखील खूप काळे डाग होतात, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही याचा वापर केला तरी चालतं. अगदी इन्स्टंट याचा रिझल्ट मिळतो. फक्त यामध्ये सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्याचं जे प्रमाण आहे तर या सर्व गोष्टी आपल्याला तंतोतंत इथे करायच्या आहे. स्टेप बाय स्टेप he remedy follow करायची आहे. तुम्ही बघा याचा रिझल्ट तुम्हाला लगेचच दिसून येईल. आणि जर खूप जुने डाग असतील ना, अगदी दहा बारा वर्ष झालं डाग पडलेले आहे एका ठिकाणी, तर त्याला थोडंसं तुम्हाला होऊ शकतं की हे मिश्रण जे आहे ना तर ते लावून काही वेळ जास्त वेळ ठेवावं लागेल, जेणेकरून ते डाग पूर्णपणे निघून जातील.
आता बघा या ठिकाणी हातावरती असा डाग होता, जास्त दिवसापूर्वीचे हे डाग नव्हते, त्यामुळे याला मी लावून पाचच मिनिट ठेवलं आणि पाच मिनिटानंतर ना थोडा ओला हात घेऊन याला असं घासल्यासारखं करत आहे. अगदी हळुवारपणे घासायचं, जास्त नाही, त्वचा नाजूक असते. आणि बघू शकता कसा कलरच पूर्ण या पेस्टचा बदललेला आहे. यामध्ये आपण कॉफी पावडर टाकलेला आहे, पण बघा कसा हा कॉफी पावडरचा कसा विटकरी कलर असतो, पण याला लावून स्वच्छ करताना कसा याचा पूर्ण असा काळसर कलर होत आहे, हिरवट असा काळसर. काय यामुळे काय पूर्ण त्वचा जी आहे ना ती आतमधून देखील अशी स्वच्छ होते आणि त्यासोबतच पूर्ण डाग नाहीसे होतात. आणि खूप जुने डाग असतील, पहिल्या वेळेस तुम्हाला अगदी पंच्याहत्तर टक्के डाग निघाला आणि थोडाफार राहिला असं वाटत असेल तर दोन तीन दिवसांनी एकदा लावून बघा, पूर्णपणे डाग नाहीसे होतात. आणि विशेष म्हणजे परत हे डाग होत नाहीत. बऱ्याच जणांच्या कोपऱ्यावरती हातापायाचे जे जॉईंट असतात बोटाचे त्या ठिकाणी खूप जास्त काळसरपणा येतो, तर त्यासाठी देखील तुम्हाला याचा वापर करता येईल. बघा किती चांगला रिझल्ट आलेला आहे. पूर्ण हातावरील जी घाण होती ना ती निघालेली आहे, डाग होते ते निघालेले आहेत. बऱ्याच वेळा उन्हात जाऊन देखील स्किन टॅनिंग होते, जेवढे कपडे घातलेले असतात तेवढा भागच असा गोरा होतो आणि बाकी काळसर त्वचा दिसायला लागते. स्किन सनबर्निंग देखील होते, तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. बऱ्याच जणांच्या मांडी घालून बसल्यामुळे देखील पायावरती एका साईडने अशा प्रकारे डाग होतात, तर माझ्याही दोन्ही पायावरती मागच्या साईडने असे डाग होते. तर बघा यावरती ना बऱ्याच वेळा मी खूप जास्त घासलं देखील, पण हे डाग निघत नव्हते. पण हे लावून पाच ते दहा मिनिट मी याला ठेवलं, कारण की हे डाग ना भरपूर दिवसाचे होते. तर याला लावून असं ठेवलं आणि त्यानंतर असं चोळून घेत आहे. आता बघूया डाग स्वच्छ होतो की नाही. खूप चांगला याचा रिझल्ट येतो, मला तर मिळाला, तुम्हालाही मिळेल, एकदा ट्राय करून बघा. आणि यानंतर बघा याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं किंवा असं पुसून घ्यायचं, तर बघू शकता खूप चांगला डाग निघालेला आहे. नक्की तुम्ही पण करा. आणि हो, या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.